राहुरी तालुक्याच्या पश्चिम भागात ताहाराबाद रोडवर असलेल्या वडनेर येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे वयवर्षे पन्नास आज सोमवार दिनांक दहा मार्च रोजी पहाटे पाच वाजता आपल्या शेतातील रात्री लावलेले पाणी बदलायला गेले असताना दडी धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात बिबट्याने त्यांचे मुंडके धडावेगळे करून पोट फाडले आहे. त्यामुळे शोभाचंद सीताराम गव्हाणे यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. बिबट्याची मोठी दहशत निर्माण झाली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. या परिसरात वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सरपंच लताबाई आप्पासाहेब बलमे, सामाजिक कार्यकर्ते विजयराव बलमे, राजेंद्र बलमे आदींसह ग्रामस्थांनी केली आहे. या भागात सध्या महावितरणतर्फे वीज वितरण केले जात असून रात्री बारा ते सकाळी सहा अशी थ्री फेज वीज मिळण्याचा वेळ असल्याने त्यात बदल करून दिवसा लाईट द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
च्या वडनेर गावातील अतिशय गरीब कुटुंबातील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे पाटील हे आपल्या शेतामध्ये पहाटे पाणी भरण्यासाठी गेले असता वाघाने त्यांच्यावर झडप घालून त्यांना जखमी केले व त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे गावात अतिशय भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वाघांची या परिसरात आणि बिबट्यांची खूपच संख्या वाढलेली आहे. आमचं वडनेर गाव या गावाच्या बाजूने चारही बाजूने डोंगर असल्यामुळे व वनक्षेत्र जास्त असल्यामुळे तसेच चारा आणि पाणी याचं मुबलक प्रमाणात त्यांना अन्न भेटत असल्यामुळे या ठिकाणी वाघांचं वास्तव्य वाढलेलं आहे. शाळेतील मुलं, शेतकरी, दूध घालणे शेतकरी यांना रोजच वाघाचं दर्शन होत आहे. कालच गावातील शेतकरी शांतीलाल चितळकर व पप्पू सतुयेळे यांच्या दोन शेळ्या वाघाने ठार केल्या होत्या. त्यातच आज सकाळी ही घटना घडलेली आहे. यामुळे प्रशासनाने व वन विभागाने तात्काळ याची दखल घेऊन या वाघाला पकडण्यासाठी विशेष प्रयत्न करावे व महावितरणने शेतकऱ्यांना दिवसा लाईट पुरवठा करावा, कारण त्या संध्याकाळी लाईट असल्यामुळं शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी जावंच लागतं आणि त्यामुळे अशा घटना घडत असतात. शेतकऱ्यांना सहकार्य करण्यासाठी महावितरणने नियोजन करून दिवसा जास्तीत जास्त शक्य दाब जास्तीत जास्त तेवढ्या जास्त दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा अशी आमची समस्त ग्रामस्थ वडनेर यांच्या वतीने मागणी आहे. शेतकऱ्यांचे अनेक शेतकऱ्यांचे वासरं, कुत्रे, गाया यावर मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे. रोजच शेतकऱ्यांना वाघाचं दर्शन होत आहे. ताराबादच्या घाटामध्ये, वडनेर परिसरात, खेमनर वस्ती, येळे वस्ती, घुले वस्ती, तांबेर रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाघाचं रोजच आम्हाला दर्शन होत आहे. त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर याचं नियोजन वन विभागाने करावं ही त्यांना विनंती.
कायदे असे आहेत ना, हे कायदे असे ते केंद्र सरकार बसले नुसतं तिथं, काय कायदे नाही बदलत.
मग
काय विधानसभेत मी चारदा बोललो याच्यावरती. काय
तुम्ही ते मीडियाला विनंती आहे आता माझी की तुम्ही ते
हो, झालं ना, आहे ना, आहे ना.
या मंत्र्याच्या बंगल्यात आहे का?
फोटो व्हायरल करा ते.
मंत्र्यांच्या बंगल्यात सोडले पाहिजे, मंत्र्यांच्या बंगल्यात आणि यांच्या बंगल्यामध्ये
आहे ना, बरोबर आहे. मग यांच्या बंगल्या पाहिजे, सोडलं पाहिजे.
यांना कळेल शेतकरी कसा जगतो काय.
तुम्ही ती बॉडी ते फोटो काढा, ते फोटो एकदा कळू द्या ना जनतेला ती काय परिस्थिती होती म्हणून.
अहो, तवा तर लय जाहीर करते आम्ही दिवसा लाईट सोडून हे करून तवा करून, मग आता कमून सोडून ते?
शिवाय पुरेसे पिंजरे पण नाही त्यांच्याकडे.
हा, पोलिस पिंजरे पण नाही येते.
ऍक्च्युली कायद्यात तशी तरतूद नाहीच आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट.